मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल तीन, काठेवाडी दोन आणि बोर एक अशा सहा शेळ्या विक्रीसाठी आहेत. या पहा, सुरुवातीला ही बोर शेळी पहा, बाकी पुढे पाहूयात. ही शेळी आहे चार दात, सोबत अडीच महिन्याचं पिल्लू आहे बोकड. चार दात सोबत पिल्लू, अडीच महिन्याचं बोकड. आणि यानंतर दोन काठेवाडीमधली ही एक काठेवाडी शेळी पहा. ही आहे आठ दातावर, पाऊण लिटर दूध चालू आहे सध्या हिला. प्युअर काठेवाडी टॉप क्वालिटीमध्ये शेळी आहे, पाहू शकता आपण. आठ दात, सध्या पाऊण लिटर दूध चालू. आणि यानंतर ही पहा दुसरी काठेवाडी शेळी, ही पण आठ दातावर आहे, सध्या एक प्लस लिटर दूध चालू आहे हिला. प्युअर काठेवाडी टॉप क्वालिटीमध्ये ही एक काठेवाडी शेळी. यानंतर तीन बिटलमधली ही एक पहा, ही पाट आहे, दोन दात, उंची चौतीस, तीन महिने कन्फर्म गाभण आहे. दोन दात, उंची चौतीस, तीन महिने कन्फर्म गाभण. ही एक बिटल. यानंतर ही पहा दुसरी बिटल, ही शेळी आठ दातावर आहे, उंची पस्तीस प्लस, दीड महिना गाभण आहे, खाली समजून देणे आहे ही. आठ दात, उंची पस्तीस प्लस, दीड महिना गाभण, खाली समजून देणे आहे. आणि यानंतर ही पहा अजून एक बिटल शेळी, ही फ्रेश आठ दातावर, उंची छत्तीस, दुसऱ्या वेताला दोन दिवस झाले आहेत भरून, प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये. पत्ता आहे माधवनगर सांगली. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा. कुणाला खरेदी करायचे असल्यास आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. टॉप क्वालिटीमध्ये सहा नग आहेत एकूण. धन्यवाद.